दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रक्ताचं नातं. पुण्याजवळच्या एका मध्यमवयी मध्यमवर्गीय घरातली ही गोष्ट आहे. हे घर वरून पाहिलं तर खूप सुखी, व्यवस्थित आणि नातेसंबंधांनी घट्ट विणलेलं वाटायचं. पण या घराच्या भिंतींच्या आत एक रहस्य वर्षानुवर्षं दडून बसलेलं होतं. जेव्हा उघड झालं तेव्हा प्रत्येकाचं आयुष्य हादरलं. अनंत देशमुख, घराचा प्रमुख, साठीतला निवृत्त बँक अधिकारी. शैलजा त्याची पत्नी, शांत, संयमी, घराला सांभाळणारी. समीर त्यांचा मोठा मुलगा, अठ्ठावीस वर्षांचा इंजिनियर. किरण धाकटा मुलगा, चोवीस वर्षांचा, एम बी ए शिकतोय. अंजली समीरची होणारी पत्नी, घरातली होणारी सून. देशमुखांचं घर गावात आदर्श मानलं जायचं. दोन्ही मुलं शिकलेली, नोकरीत स्थिर आणि घरात प्रेमळ वातावरण. समीरच्या लग्नाची तयारी सुरू होती. घरभर आनंदाचे क्षण, पाहुण्यांचा राबता आणि सर्वत्र उत्सवाचं वातावरण होतं. पण या सगळ्या गडबडीत शैलजाच्या मनात मात्र एक काळं गुपित सतत कुरतडत होतं. तिला माहीत होतं की लग्नाच्या वेळी ते रहस्य फुटलं तर घर कोसळेल. लग्नाच्या निमित्ताने समीरचे काही कागदपत्र लागले. त्यातला जन्मदाखला पाहून कुटुंबातील एक जुना नातेवाईक आश्चर्यचकित झाला. त्यातला तारीख, नाव आणि नोंदणीकर्त्याचं गाव पाहून त्याने सहज म्हणून विचारलं, "अहो अनंतराव, हा दाखला आमच्या शेजारच्या दवाखान्यातला आहे. पण मला आठवतंय, त्या काळात तुम्ही नोकरीसाठी मुंबईत होतात ना?" हा प्रश्न अनंतरावांना गोंधळवून टाकणारा होता. पण त्याहून जास्त शैलजाच्या चेहऱ्यावर अचानक पांढरं रूप आलं. अनंतरावांना शंका यायला लागली. त्यांनी शैलजाला विचारलं. सुरुवातीला तिने टाळाटाळ केली, पण हळूहळू तणाव वाढू लागला. रात्रीच्या वेळी रात्रीच्या शांत वेळी अनंतरावांनी थेट विचारलं, "शैलजा, मला खरं सांग, समीर समीर माझा मुलगा आहे का?" हा प्रश्न ऐकून शैलजाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती खूप वेळ गप्प बसली. मग थरथरत्या आवाजात म्हणाली, "अनंत, मी पाप केलंय. समीर तुझा मुलगा नाही. त्याचा खरा वडील दुसराच आहे." शैलजाने सांगितलं की लग्नाआधी तिचं गावातल्या एका डॉक्टरशी गुप्त प्रेमसंबंध होते. पण घरच्यांच्या दडपणाखाली तिचं लग्न अनंतशी लावून दिलं गेलं. लग्नाआधीच ती गर्भवती झाली होती, पण हे तिने कुणालाच सांगितलं नव्हतं.
अनंतरावांनी तिला आयुष्यभर सन्मान दिला, कधी शंका घेतली नाही आणि तीही हे गुपित दडवत दडवून ठेवत राहिली. हे ऐकल्यावर अनंतरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी तिला फटकारलं, शिव्या दिल्या. पण त्याहून मोठा प्रश्न होता, समीरला हे कळलं तर? लग्नाच्या आदल्या आठवड्यातच हे सत्य बाहेर आलं. शैलजा म्हणाली, कृपा करून समीरसमोर काही बोलू नकोस. तो तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाला बाबा म्हणून मानूच शकणार नाही. त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण रहस्य जास्त दिवस लपलं नाही. एके रात्री समीरने आई-वडिलांचा वाद ऐकून टाकला. तो हादरला. काय म्हणालात बाबा? मी मी तुमचा मुलगा नाही? अनंतराव शांत राहिले. पण शैलजाने सगळं सांगून टाकलं. समीरच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. माझं सगळं आयुष्य खोटं निघालं. मी कोण आहे हेच माहीत नाही मला. समीर घर सोडून जायला निघाला. त्याला वाटलं, लग्न, कुटुंब, समाज सगळं संपलं. किरण, धाकटा भाऊ, त्याच्यामागे धावला आणि म्हणाला, अरे, तुझं रक्त कोणाचं आहे याने काय फरक पडतो? आपलं नातं फक्त रक्ताचं नाही, आपलं नातं मनाचं आहे. तू माझा भाऊ आहेस आणि राहशील. हा संवाद ऐकून समीर थोडा ढासळला. अनंतरावांनी समीरला जवळ घेतलं, डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाले, बाळा, जन्म घेणं हे वडीलपण नसतं. तुला वाढवलंय, जन्म देणं हे वडीलपण नसतं. तुला वाढवलंय, शिकवलंय, आयुष्य दिलंय ते मी. माझ्या नजरेत तू नेहमी माझाच मुलगा राहशील. जर तू मला वडील मानणं सोडलंस, तर माझं आयुष्यच रिकामं होईल. समीरच्या मनातलं द्वंद्व थोडं थंडावलं. लग्नाचा दिवस आला. घरातलं वातावरण तणावग्रस्त होतं. पण समीरने ठरवलं, भूतकाळ मी बदलू शकत नाही, पण भविष्य माझ्या हातात आहे. बाबा माझ्यासाठी नेहमी बाबा राहतील. तो आत्मविश्वासाने लग्नमंडपात उभा राहिला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर अखेर हास्य परत आलं. रहस्याने घर हादरलं, पण शेवटी नात्यांची ताकद जिंकली. शैलजाला आयुष्यभराची शिक्षा तिच्या अपराधी मनानेच दिली होती. अनंतरावांनी तिला माफ केलं, पण ती स्वतःला कधीच माफ करू शकली नाही. समीर आणि किरण यांनी मात्र एक सत्य शिकून घेतलं. खरं वडीलपण रक्तात नसतं, तर ते प्रेमात असतं.
या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की घरातलं एखादं गुपित कितीही काळ दडपलं तरी ते एक दिवस उघड होतंच. पण नात्यांचा खरा पाया जर प्रेमावर असेल तर कितीही मोठं सत्य का असेना, हे ते नातं तुटू देत नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.